मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून नागरिकांसाठी घेण्यात आलेले निर्णय हे शासनाच्या वेबसाईटवरती प्रकाशित केले जातात, ज्याला आपण गव्हर्नमेंट gr किंवा शासन निर्णय म्हणतो. तर या वेबसाईटवरती जे काही नागरिकांना जे आहे ते सहज आणि सोप्या पद्धतीने जे काही शासन निर्णय आहे कोणत्याही संदर्भातला, हा सहज आणि सोप्या पद्धतीने कमी वेळामध्ये डाउनलोड करता यावा यासाठी शासनाची जी काही GRची वेबसाईट आहे gr.maharashtra.gov.in ही वेबसाईट आहे मित्रांनो, ही अपडेट करण्यात आलेली आहे. आणि या वेबसाईटवरून आता या तुम्हाला नवीन केलेल्या जी काही याच्यामध्ये जे काही इंटरफेस आहे ते या ठिकाणी चेंज करण्यात आलेला आहे. आता या नवीन जे काही अपडेट करण्यात आलेली आहे वेबसाईट, या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्हाला जे आहे ते अगदी कमी वेळामध्ये सहज आणि सोप्या पद्धतीने शासन निर्णय कोणत्याही विभागाचा डाउनलोड करता येणार आहे. तर हा जे काही शासन निर्णय आहे ते कशा पद्धतीने मोबाईलमध्ये तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, आता तुम्हाला maharashtra शासनाच्या वेबसाईटवरून जे काही gr आहे ते या ठिकाणी QR कोडच्या माध्यमातून डाउनलोड करण्याची सुविधा सुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण QR कोडच्या माध्यमातून कशा पद्धतीने कोणताही शासन निर्णय डाउनलोड करायचा किंवा तुम्हाला हा निर्णय जर तुम्हाला शेअर करायचा असेल सोप्या पद्धतीने तर ते कशा पद्धतीने शेअर केला जातो याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच या वेबसाईटमध्ये किंवा कोणकोणते नवीन बदल करण्यात आलेले आहेत त्याची सुद्धा माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता samarth online YouTube channel.
मित्रांनो, या ठिकाणी तुमच्याजवळ जर अगोदरची जी काही वेबसाईट सेव्ह करून ठेवलेली असेल तुम्ही, तर ती वेबसाईट जर तुम्ही ओपन केली तर तुम्हाला एरर येऊ शकतो. आता तुम्हाला नवीन gr.maharashtra.gov.in हे पुन्हा एकदा नवीन फ्रेशमध्ये ओपन करायचं आहे. अशा पद्धतीने यामध्ये तुम्हाला डॅशबोर्ड दिसणार आहे. यामध्ये नवीन जे काही युजर इंटरफेस आहे ते जुन्या URLवरती शिफ्ट करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीचा हे जे काही URL आहे तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये होम पेज आहे, मेन पेज, त्यानंतर शासन निर्णयाचे पेज आहे आणि महत्त्वाचे दुवे म्हणजे इम्पॉर्टंट लिंक्स, म्हणजे शासनाचे जे काही महत्त्वाचे वेबसाईट आहे या वेबसाईटवरूनच तुम्हाला इतर दुसऱ्या वेबसाईटवरती महत्त्वाचे जायचं असेल तर इथून तुम्ही जाऊ शकणार आहात. अशा पद्धतीने हे पोर्टल तयार करण्यात आलेलं आहे. आता तुम्ही शासन निर्णयावरती जर क्लिक केलं तर तुम्हाला इथून शासन निर्णय पाहता येणार आहे. महत्त्वाचे दुवेवरती क्लिक केलं तर इम्पॉर्टंट लिंक्स आहे. आता या ठिकाणी एक लिंक आहे सध्या, याच्यावरती काम सुरू आहे सध्या, त्यामुळं आता काही दिवसांमध्ये याच्यावरती अनेक वेबसाईटच्या लिंक जे आहेत तिथे येणार आहे. महत्त्वाचे जे काही वेबसाईट आहे शासनाच्या किंवा पोर्टल आहेत त्याच्या वेबसाईट इथे येणार आहेत, तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जसं की आपले सरकारचे पोर्टल असेल अशा पद्धतीने. gr सेक्शनमध्ये आल्यानंतर तुम्हाला विभागाची यादी दिसेल, यामधून विभाग निवडायचा आहे. त्यानंतर कोणता एखादा स्पेसिफिक शब्द टाकून तुम्हाला सर्च करायचा असेल तर करू शकता. त्यानंतर कोणत्या दिनांकापासून कोणत्या दिनांकापर्यंत पाहिजे ते, त्यानंतर कॅप्चा टाकून तुम्हाला सर्च करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असे gr दिसतील, यामध्ये तुम्ही पाहू शकता. आता अशा पद्धतीने नवीन इंटरफेस हे सहज आणि सोप्या पद्धतीने नवीन व्यक्तींना सुद्धा हाताळण्यास सोपा जाईल अशा पद्धतीने तयार करण्यात आलेला आहे. आधीच्या वेबसाईटच्या तुलनेमध्ये हा इंटरफेस स्मूथ आणि फास्ट करण्यात आलेला आहे. आता यामध्ये पाहू शकता QR कोडचं ऑप्शन दिलेलं आहे. या QR कोडवरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला इथे QR code scan करून तुम्ही जी काही डाउनलोड आहे ते करू शकता. आणि त्याच्याच बाजूला PDF आहे. PDFवरती जर तुम्ही क्लिक केलं तर PDF अशा पद्धतीने डाउनलोड होणार आहे. आता QR कोडच्या माध्यमातून तुम्हाला जर इथे डाउनलोड करायचं असेल gr किंवा तुम्हाला शेअर करायचं असेल तर हा इथे QR code आहे, याला क्लिक करायचा आहे. अशा पद्धतीने हा QR code open होईल. याला तुम्ही कोणत्याही मोबाईलच्या ॲपमध्ये स्कॅन करू शकता किंवा हा फोटो जे आहे ते ज्यांना तुम्हाला gr पाठवायचा असेल त्यांच्यासोबत शेअर करू शकता. शेअर इमेजवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही व्हॉट्सअपला सुद्धा शेअर करू शकता. आणि त्यानंतर हा जे काही QR code आहे कोणत्याही स्कॅनरमध्ये एखाद्या तुम्हाला ते स्कॅन करून gr download करता येणार आहे. आता डायरेक्ट PDF download करायची असेल तर सोपी पद्धत आहे एकदम, याच्यामध्ये काही नाही आहे. तर QR कोडच्या माध्यमातून कशा पद्धतीने तुम्हाला gr download करायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला यासाठी मित्रांनो कंपनीकडून तुमच्या मोबाईलमध्ये एखादं स्कॅनरचं ॲप आहे बाय डिफॉल्ट आलं असेल त्या ॲपमध्ये तुम्हाला हे QR code scan करता येतो किंवा तुम्ही नवीन ॲप एखादं इन्स्टॉल करू शकता. तर आता आपल्याकडे एक ॲप आहे, याला ओपन केलेला आहे. या ओपन केल्यानंतर याची काही फ्रेम आहे या स्कॅनिंगची फ्रेममध्ये बरोबर QR code आणायचा आणि ऑटोमॅटिक ते स्कॅन होऊन जाते. मग एक वेबसाईट येईल, जे ब्राउझरमध्ये तुम्हाला गो टू the वेबसाईटवरती क्लिक करावं लागेल ब्राउझरमधून आणि डायरेक्ट जे काही ॲप आहे डायरेक्ट जे आहे ते PDF तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल आणि डायरेक्ट तुम्हाला ओपनच करावं लागेल. डायरेक्ट QR code scanning केल्यानंतर तुम्हाला एक लिंक ओपन होईल आणि ते लिंकवरून डायरेक्ट रिडायरेक्ट केल्यानंतर ब्राउझरच्या माध्यमातून डायरेक्ट कुठलीही प्रोसेस न करता gr download होणार आहे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने मित्रांनो नवीन वेबसाईटवरून तुम्ही QR कोडच्या माध्यमातून तसेच PDF सुद्धा डाउनलोड करू शकता. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.